आपली तयारी आहे का वचन ऐकण्याची? आहे.
Yes.
तर वचनाची ऐकण्याची तयारी तुमची कशा प्रकारे आहे? मला तुम्हामध्ये येण्याची फार आनंद उत्सुक वाटला होता, पण तितकाच मला खेदही वाटला. ह्या चर्चमध्ये अभिषेक दास सॉरी अभिषेक दास ह्या ठिकाणी प्रत्येक महिन्याला येतात. ते का येतात, कशा करता येतात, काय आहे त्यांचं काम इथे याचं सांगाल? ते यासाठी येतात की कोणाच्या आत्म्याचा नाश होऊ नये, तर त्यांना सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे ह्यासाठी ह्या ठिकाणी येतात आणि तुम्हाला देवाच्या सहभागितेमध्ये सामील करण्यासाठी या ठिकाणी येतात. का त्यांना त्यांच्या घरी जेवण नाही का? का माझ्या घरी मला जेवण नाही का? का मी माझ्या मोठेपणासाठी या संदेश सांगण्यासाठी उभा राहिलो का? ते का त्यांच्या मोठेपणासाठी या ठिकाणी येतात का? काय शिंदे साहेब फार देवापेक्षा उंच आहेत का? नाही. देवाने आम्हाला ह्या कामासाठी निवडलं की जे देवापासून लांब आहेत त्यांना ओढून ताडून जवळ घ्या. का वेळ फार वाईट येत आहे. हालेलुया.
Hallelujah.
समजतं? समजतं? मग तुम्हाला मी माझा एक प्रश्न आहे की जेव्हा आमचे गोखले सर या ठिकाणी आले, त्यांनी वचन दिलं, त्याबद्दल कोणी मला थोडं सांगेल का? म्हणजे मला माझं वचन सांगायला, म्हणजे देवाचं वचन सांगायला आनंद वाटेल की खरोखर तुम्ही ते वचन ग्रहण करताय. हालेलुया.
Hallelujah.
Brother पैकी कोणी? पहिलं तर मी इकडे येईल.
प्रेषित
प्रेषित बारा नाही कशाला म्हणतात?
नाही नाही प्रेषित मधूनच आहे.
सव्वीस एकोणावीस.
हा, सव्वीस एक
एकोणावीस.
एकोणावीस प्रेषित.
एकच एकच बोला. प्रेषित बोला, लूक बोला, कुणीतरी एकच बोला. प्रेषितमध्ये एक एकोणीसवा अध्याय वचन कितवा आहे?
सव्वीसवा अध्याय एकोणावीस वचन. प्रेषित
सव्वीसवा अध्याय एकोणीसवं.
एकोणावीस वचन.
आमेन. वाचा बरं एक वचन, सव्वीसवं. माझ्या बहिणीने कोणीही बायबल हात लावू नका.
हे बायबल
मी तिकडं पण येणार आहे, तुमच्यामध्ये बी येणार आहे.
सव्वीस
म्हणून अहो राजे अग्रिप्पा, मी तो स्वर्गीय दृष्टांत अप अपमानला नाही, तरी पहिल्याने दिमिष्कातील लोकांना व यरुशलेमेत अवघ्या यहुद्या यहुदिया देशात व परराष्ट्रीय लोकात मी उपदेश करत आलो की नाही.
सव्वीस बारा एकोणावीस
पश्चाताप करा आणि पश्चातापास शोभेल अशी कृत्ये करून देवाकडे वळा.
आमेन. काय सांगितलं त्याने? काय सांगितलं? काय जे वचन आज ये आमचे ब्रदर वाचून दाखवतात, प्रेषितांचे कृत्य सव्वीस अध्याय ना
हा, एकोणावीस.
एकोणावीस वचन.
एकोणीस वचन. पश्चाताप करा. कशाचा पश्चाताप? पश्चाताप म्हणजे काय?
आपल्या
अहो बोला ना,
पापाचा.
कोणता पाप? त्याच विषयावर मी बोलणार आहे. मी दुसरा विषय कोणता घेऊन आलेलो नाही. कारण मला फार आनंद होता की ज्या ठिकाणी आमचे पास्टर येतात त्यांची उन्नती झाल्याशिवाय कधी राहणार नाही, ते सैतानावरती विजय मिळवल्याशिवाय कधी राहणार नाही, ते कधी हानी पावणार नाही आणि ते कधी सैतानाच्या आधी होणार नाही. हालेलुया.
हालेलुया.
आणि हे पाहण्यासाठी आणि तुमची साक्ष मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी मी देतो. नाही, पहिले आता आमचे जे पास्टर आहेत त्यांची शंभर टक्के बदल झालेली आहे. हालेलुया. बदल कशी झाली? त्यांनी त्यांचा घरचा बंगला बांधला, बंगला बांधला. जे पहिले दारिद्र्यामध्ये होते आता काय श्रीमंत झाले. त्यांचा बदल कशातून झाला? त्यांचा बदल आध्यात्मिक जीवनातून झाला. कशातून? ते माझ्यापेक्षा कितीतरी लहान आहे, ते माझ्यापेक्षा कितीतरी मोठे आहेत असं म्हणून वयाने लहान आहे, पण आध्यात्मिक जीवनात ते माझ्यापेक्षा मोठे आहेत.
उल्लेख नाही त्याच्यात, त्याच्यात उल्लेख नाही.
म्हणून प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा योहान बाप्तिस्मा करीत होता तेव्हा योहानाकडे गेला आणि योहानाला म्हणाला, आता तू माझा बाप्तिस्मा कर.
योहान म्हणाला, मी तुझा बाप्तिस्मा करू, तुम्ही कितीतरी मोठे आहेत की तुमच्या पायातली जी चप बूट आहेत किंवा चप्पल आहे ते उतरण्याच्या लायकीचा मी नाही, आणि मी तुमचा बाप्तिस्मा कसा करू? होऊ दे, हे होऊ दे. म्हणजे लहान ते मोठ्याचा आदर करते. Praise the Lord. पश्चाताप. येऊया, मी तुम्हाला एका मार्गामध्ये नेतो. योहान चौदा आणि याचा सहावा वचन. योहान चौदा सहावं वचन,
योहान चौदा सात.
सहावं वचन, अध्याय चौदा सहावं वचन.
येशूने त्याला म्हटले, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्या वाचून पित्याकडे कोणी येत कोणी येत नाही.
हालेलुया. काय म्हणतो येशू?
मार्ग, सत्य, जीवन मीच आहे.
मार्ग हा कोणता आहे आणि सत्य ते काय आहे आणि जीवन ते काय आहे? हालेलुया. किती सुंदर वचन आहे. मार्ग, सत्य आणि जीवन ते मीच आहे. किती सुंदर आहे. आणि तो प्रत्येक जण म्हणाल की आम्ही हे तर नेहमीच वाचतो आणि याच्यात काय बदल आहे? पण याच्यात तीन टप्प्याचा बदल आहे, मार्ग, सत्य आणि जीवन. म्हणून आमच्या पाळक साहेबांनी सांगितलं की आपल्या कृत्याबद्दल पश्चाताप करा. मी बिडी ओढणारा व्यक्ती, कसा व्यक्ती? बिडी ओढणारा व्यक्ती, माझं येणं नाही बिडी पास वाघ मारे, पण त्यात काही अर्थ राहिलेला नाही. कारण जे माझ्या शरीरामध्ये होतं ते पास्टरच्या वतीनं देवाने त्यांच्यामध्ये देवाच्या आत्म्याने कार्य केलं आणि दोन शब्दामध्ये माझ्या जीवनाचा त्यांच्याकडून देवाने न्याय करून घेतला. Praise the Lord.
Praise the Lord.
मी कोणाच्या मार्गात होतो? कोणाच्या मार्गात होतो मी?
दुष्टाच्या.
ओ, कोणाच्या मार्गात?
सैतानाच्या.
देवाच्या मार्गामध्ये होतो. बिडी ओढत असताना मी काय करत होतो? देवाचं वचन सांगत होतो. बरोबर? काय करत होतो?
बिडी ओढत होते, वचन सांगितलं.
बिडी ओढता ओढता वचन सांगायचो. बिशप आले तर मला कोणी वाघमारे म्हणत नव्हतं. अरे ते आगनगाडीचा डब्बा कुठं आहे की ज्याच्यातून धूर निघतो? काय म्हणायचे बिशप लोक? आगनगाडीचं इंजन कुठे आहे की त्याच्यातून धूर निघतो? चिडवायचे की त्यांची इच्छा होते की मी बिडी सोडावं, परंतु तसं झालं नाही. Praise the Lord. मी देवाच्या मार्गात असताना सुद्धा सैतानी कार्य करायचो, म्हणजे बिडी वाढायचो. चांगलं वाटतं का? चांगलं वाटतं नाही वाटत. हालेलुया.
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 पण जेव्हा सत्याच्या कार्यामध्ये मी उतरलो तेव्हा मला सत्य जाणवलं. तेही चार दिवसांनी नाही, ते दोन दिवसांनी नाही, त्या क्षणामध्ये माझ्या देहाला आग लागली. काय लागली?
आग लागली.
आग.
आग लागली.
आता याच्यामध्ये सत्य सत्यमध्ये डबल डबल सत्य आहे, हा? असत्य आणि सत्य. येशू म्हणतो मी तुम्हासाठी माझ्या पित्याकडे जातो आणि तुमच्यासाठी एक कैवारी आत्मा पाठवणार. Praise the Lord.
Praise the Lord.
कोणता आत्मा?
कैवारी सत्याचा आत्मा,
म्हणजे
सत्याचा आत्मा.
आम्ही या सत्याला ओळखलं का?
बंद करून टाका.
सत्य म्हणजे काय? सत्य कुठं आहे? सत्य कोणाजवळ आहे? जर सत्य तुम्हाला जर आहे तर तुमचं जीवन अग्नीमध्ये आहे. सत्य म्हणजे काय? सोपं आहे? सोपं आहे का? आणि हे सत्य तुम्हाला चैन बसू देणार नाही. जर कानातला मळ असेल तर काढून टाका, माहिती नसेल तर वचन वाचा आणि त्याच्या काय करा, दीप व्हा, अनुकरण करा, विचार करा.
आचरण.
काना मात्रा वेलांटी उकार चुकू देऊ नका. मी जरी बोलत असेल, जर माझ्याकडून कान मात्रा वेलांटी उकेल तर त्याची भरपाई मला करावा लागेल. तुमचा दोष माझ्यावर येणार आणि तुम्ही निर्दोष होणार.
कारण असत्य शिकवीत आहे. पण तसं नाव परमेश्वर करो की माझ्या जिभेला ज्या प्रकारे घोड्याच्या तोंडामध्ये लगाम घातलेला असतो त्या प्रकारे परमेश्वराने माझ्या तोंडामध्ये काटेरी लगाम घातलेला आहे. आणि त्याने त्याचे उच्चार उच्चारून उंच आवाजातून चौऱ्याऐंशी वर्षाचा असताना सुद्धा मी तुमच्या पुढे चाललो. हालेलुया.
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 जितका माझा आवाज आहे का तितका तुमचा नाहीये. गुजरी हुई मेरी जिंदगी, समय मेरा थोड़ा बाकी है. ये मेरे जीवंत खुदा, तेरा नाम मेरे मुंह से ना छीनना, बल्कि आखिरी श्वास तेरा नाम में होना.
Amen. Hallelujah.
ऐसा होना है.
Amen.
Hallelujah.
Lord Jesus.
तो ते म्हणजे हे सत्य कार्य आहे. तुमचं जीवन कोणाला द्यायचंय? प्रश्न असा आहे हो, त्या प्रश्नामध्ये आहे मार्ग सत्य आणि जीवन. तुमचं जीवन कोणाला देता, कसं देता? कोणी म्हणतं मी कायफाचा आहे, कोणी म्हणतं मी अब्रामाचा आहे, आणि कोणी म्हणतं मी पावलाचा.
कोणी म्हणतो पेत्रुचा, मी पौलाचा आहे
पण नेमकं तुम्ही कोणाचे आहात?
आणि ख्रिस्ताचा.
Hallelujah,
hallelujah,
hallelujah.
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 शांतरीतीने वचन ऐका, कोणी बी चुळबुळ करणार नाही.
तेव्हा सातवं वचन,
मी कोण आहे हे तुम्ही ओळखले असते तर माझ्या पित्याला ओळखले असते. आतापासून तुम्ही त्याला ओळखता व तुम्ही त्याला पाहिले आहे.
तुम्ही त्याला ओळखता आणि तुम्ही पाहताही, ओळखता पण आणि पाहताही, कारण तुम्ही त्याचे मंदिर आहात. आणि त्या मंदिराची हेळसांड जर करीत असाल तर तुमच्या जिभेला आळा नाही. आनंद वाटला, पण इथं आल्यानंतर थोडं दुःखही झालं की देवाचा सेवक काय बोलत होता ते ऐकून मला थोडं वाईट वाटलं. तरी वचन मी तुम्हाला सांगतो, मत्तय बारा
मत्तय बारा वचन.
सांगतो हा.
थोडं थोडं
मत्तय बारा,
वचन
सॉरी, मत्तय सहा
मत्तय सहा.
मत्तय सहा वचन
वचन एकतीस ते तेहतीस पर्यंत वाचा.
एकतीस ते तेहतीस.
एकतीस.
यास्तव काय खावे व काय प्यावे, काय पांघरावे असे म्हणत चिंता करीत बसू नका, कारण हे सर्व मिळण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करीत करत असतात. तुम्हाला ह्या सर्व गोष्टी आहेत हे तुमचा पिता जाणून आहे.
जर यास्तव काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे असे मनात चिंता करीत बसू नका, कारण हे सर्व मिळवण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करीत असतात. तुम्हाला या सर्वांची गरज आहे हे तुमच्या स्वर्गीय पित्याला जाणून आहे.
हालेलुया, हालेलुया.
हालेलुया.
जर माझा स्वामी जर तुम्हाला शिक्षण देण्यासाठी इथं येतो आणि त्या स्वामीच्या विरुद्ध जर कुरकुर करीत असाल तर त्याचा खर्च मी भरतो, कोणी देऊ नका. त्या व्यक्तीचा खर्च मी देतो, कोणी देऊ नका. मला बोलवा, मी येतो. पण असं बोलू नका की त्याच्या सेवकाची निंदा व्हावी. मी प्रेषित नाहीये, मी स्वार्थी काय, मी संदेष्टा आहे. मला दुःख वाटतं जर कोणत्या सेवकाची जर बदनामी होत असेल तर अशी बदनामी करू नका. पैसा येतो आणि पैसा जातो, त्याच्यावरती वचन आहे. एका दासानं वचन आहे, मला आता थोडं आलं की वचन टायमाचं बांधा. एका दासानं पैशा अभावी
नुसतं पण विकलं.
आपल्या घरामध्ये कुरकुर केली आणि काहीतरी हत्या केली. देवाने सांगितलं पैसा जो तुमच्या जवळ आहे तो एक चाकू नियमाप्रमाणे आहे, मर्डर करणार. पैसा कसा आहे? चाकू नियमाप्रमाणे. मी वचन घेणार नाही आता. आणि परत लूकमध्ये बारा चौदा मध्ये सांगितलं की जो व्यक्ती जो जो शब्द बोलतील त्याचा मी हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही.
त्याचा न्यायाधीश हिशोब न्यायाधीश हिशोब घेईल.
पास्टर काही तुम्हाला शाप देणार नाही, मी ते शाप द्यायला आलो नाही आणि येणारे आमचे दास तेही तुम्हाला शाप देणार नाही, ते तुमच्यासाठी प्रार्थना करतील. परंतु तुमची परीक्षा तुमच्या मुखाच्या निघणाऱ्या शब्दावरून होईल. न्याय तो हाच आहे. म्हणून प्रेषितांचे कृत्य सव्वीस एकोणीस आता वाचलेलं वचन बोला.
ते वाचायचं का?
बस.
हा
एक मिनिट.
सव्वीस ऐंशी.
बरोबर.
म्हणून आहो राजा अग्रिप्पा, मी तो स्वर्गीय दृष्टांत अवमानला नाही, तर पहिल्याने दामिश्कातील लोकांना व यरूशलेमेत अवघे यहुदिया देशात व परराष्ट्रीय लोकात मी उपदेश करीत आलो की पश्चाताप करा आणि पश्चातापास शोभतील असे कृत्य करून देवाकडे वळा.
तर यामधून आपल्या जिभेला आळा घाला, पश्चाताप करा. हे प्रभू, जे काय माझ्या मुखावाट निघालेलं आहे त्याबद्दल मी पश्चाताप करतो आणि इथून पुढं मी देवाच्या सेवकाविरुद्ध बोलणार नाही.
म्हणून अहो राजा अग्रिप्पा, मी तो स्वर्गीय दृष्टांत अवमानला नाही, तर पहिल्याने दामिश्कातील लोकांना व यरूशलेमेत अवघी यहुदी देशात व परराष्ट्रीय लोकात मी उपदेश करीत आलो की पश्चाताप करा आणि पश्चातापास शोभेल असे कृत्य करून देवाकडे वळा.
तर मला तू क्षमा कर, का की माझा जिवंत देव क्षमेचं पात्र आहे, तो दयाचा सागर आहे, तो पूर्णकार आहे. म्हणून मी तुम्हाला परत विनंती करतो की कदाचित मी पास्टरकडं तीन वेळेस फोन केला की त्याला कारण हेच असावं की मला बोलायचं आहे. मी एका छोट्याशा चर्चमध्ये आहे पवार साहेबाकडे, आणि जेवढी तुम्ही आहात तेवढे नाही आहे, ते फक्त दहा बारा लोक आहेत. पण मला तर सांगू द्या, फार आनंदाची गोष्ट की ते तुमच्यापेक्षा हुशार आहे, तुमच्यापेक्षा हुशार ते आहेत. त्यांच्याकडे देवाचं भय आहे, पण तुमच्याकडे देवाचं भय नाही आहे. तुम्ही काय करता? एका कानाने ऐकता आणि एका कानाने सोडून देता. परंतु लक्षात ठेवा की तुमच्या अभावी ह्या व्यक्तीची बदनामी होते. काय सापडत तुम्हाला? काय आहे तुमच्या जीवनामध्ये? शेवटला आहे मार्ग, सत्य आणि जीवन. हे जीवन तुमचं कसं पार पाडाल, स्वर्गाच्या राज्यामध्ये कसे जाल याची चिंता करा. खाण्यापिण्याची चिंता करू नका. जर तुम्ही तुमच्या जीवनाचा स्वार्थ जर करून घ्यायचा असेल तर जगामधला स्वार्थ पाहू नका, तर आध्यात्मिक जीवनाचा स्वार्थ पहा. म्हणजे स्वर्गाच्या राज्यामध्ये तुमचा प्रवेश होईल आणि तो प्रवेश करणारा म्हणजे माझ्या हातात हीच व्यक्ती आहे. वचन आणि प्रार्थना. वाचले वचन तुम्हाला आणि मला आशीर्वाद करू. डोळे बंद करूया, आपण प्रार्थना करू.
हालेलुया, हालेलुया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद देतो माझे जिवंत देव बापा, जे काय तू माझ्या मुखामध्ये भरलंस.